नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 3 जून 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9200 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 7900, जास्तीत जास्त दर 7900 आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 7350, जास्तीत जास्त दर 9000 आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 43 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6605 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक 2587 क्विंटल, कमीत कमी दर 6350, जास्तीत जास्त दर 6806 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 1356 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 6531 आणि सर्वसाधारण दर 6415 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 435 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 6655 आणि सर्वसाधारण दर 6477 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक 479 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6750 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 374 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6650 आणि सर्वसाधारण दर 6438 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 607 क्विंटल, कमीत कमी दर 5700, जास्तीत जास्त दर 6695 आणि सर्वसाधारण दर 6295 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 207 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 6545 आणि सर्वसाधारण दर 6022 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 4605, जास्तीत जास्त दर 6125 आणि सर्वसाधारण दर 5525 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 3 जून 2024ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. शहादा बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 7962, जास्तीत जास्त दर 8258 आणि सर्वसाधारण दर 8051 रुपये प्रति क्विंटल.
जळगाव बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9200 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 8126 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात जम्बो कमीत कमी दर 9051, जास्तीत जास्त दर 9051 आणि सर्वसाधारण दर 9051 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर 7900, जास्तीत जास्त दर 7900 आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6605 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 7350, जास्तीत जास्त दर 9000 आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 31 मे 2024 ला एकूण आवक होती 13,203 क्विंटल आणि आज दिनांक 3 जून 2024 ला एकूण आवक आहे 12,045 क्विंटल, म्हणजे इथे 1158 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. दरांचा जर विचार केला तर दिनांक 31 मे 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9250 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 3 जून 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9200 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे 50 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.